दिंडोरी शहरातील आश्रय लॉजच्या एका खोलीत सुरू असलेला आहे या कारवाईमध्ये मोबाईल असा वीस हजार सातशे चौवेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करत तिघांना अटक केली आहे दिंडोरी नाशिक रस्त्यावरील आश्रय लॉज मधील रूम नंबर दोनशे तीन मध्ये बनावट नोटा तयार केला जात असल्याची गुप्त माहिती दिंडोरी पोलिसांना मिळाली होती पोलिसांच्या पथकाने अत्यंत शितफीने या ठिकाणी छापा टाकत तिघांना अटक केली आहे तसेच घटनास्थळावरून नोटा छापण्यासाठी पेपर बनावट चलनी नोटा व प्रिंटर असा वीस हजार सातशे चौवेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे या कारवाईमध्ये पोलिसांनी किरण दशरथ माळेकर ज्ञानेश्वर सदू गायकवाड व अनिल बाळू माळेकर यांना अटक केली आहे या तिघांनी यापूर्वीही बनावट नोटा चलनात आणल्याचा संशय व्यक्त केला जात असून त्यांना मदत करणारे व त्यांच्याकडून नोटा घेणाऱ्याची पोलिसांकडून तपास सुरू आहे अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंग परदेशी करत आहे बनवेगिरीची प्रकरणे उघड होऊनही उद्योग सुरूच आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी सुरगाणा तालुक्यात पोलिसांनी मुख्य संशयी आरोपीसह सात जणांना अटक केली त्यांच्याकडून बनावट नोटासाठी वापरलेले प्रिंटर कम्प्युटर कार्ड व इतर साहित्य असा शंभर रुपयांच्या नोटाचे पाठोपाठ छपाई केलेले असले एकशे सत्तहत्तर कागद पाचशे रुपयांची छपाई केलेली दोनशे छप्पन्न कागद जप्त केले दोन जानेवारी दोन हजार सतरा रोजी आडवा पोलीस पोलिसांनी हॉटेल जत्रासमोर तीन आलिशान कारमधील अकरा संशयत्याकडून तब्बल एक कोटी रुपये पस्तीस लाखांच्या बनावट नोटा जप्त केल्या दोन हजार चोवीसच्या दरम्यान अंबड पोलिसांनी तिघांना अटक करत पाचशे रुपयांच्या तीस बनावट नोटा तर शहर पुणे शाखेच्या गुंडाविरुद्ध पटकातील मुक्तिगाम परिसरातून दोन महिलांना अटक करत पाचशे रुपयांच्या वीस नोटा जप्त केल्या डिंडोरी स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बारा वीसशे चोवीस नवीन जे न्यायसंहिता कलम आहे बी एन एस एकशे अठ्याहत्तर एकशे एक्क्याऐंशी एकशे एक ब्याऐंशी तीन कौसात पाच हा गुन्हा दाखल झाला असून यामध्ये आपण मिळालेल्या गुप्त बातमीवरून आश्रय लॉज डिंडोरी ते नाशिक जाणारा जो आश्रय लॉज आहे रूम नंबर दोनशे तीन येथे मिळालेल्या गुप्त बातमीदारावरून आपण तिथे रेड केली आणि रेड दरम्यान आपल्याला काही बनावट नोटा आढळून आल्या आणि ते तयार करणारे असे साहित्य आपण तिथे जप्त केले त्यावरून वरील गुन्हा आपण दाखल केलेला आहे यामध्ये आपण एकूण तीन आरोपी आतापर्यंत अटक केलेले आहे किरण माळेकर ज्ञानेश्वर गायकवाड आणि अनिल माळेकर असे तिघा आरोपी यांना मान्य न्यायालयात आपण हजर केले होते त्यांना दिनांक सव्वीस तारखेपर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे सदर आरोपी कडे तपास चालू असून अधिक माहिती मिळाल्यास आपल्याला कळवत्रतिनिधी सागर मोर